साहेब, आज जिल्हा परिषद निवडणुकीचं आपल्या गावात कवळखेड गावात जे इलेक्शन मतदान चालू आहे, याबद्दल आपली काय प्रक्रिया राहील?
मतदान तर चालूच आहे की.
हं.
मतदानाच्या विषयी त्याचं एक आहे, मतदान चालू आहे, मतदान सुरळीत चालू आहे, असं चालू आहे.
मग आपलं आज जे मतदान जे पडत आहे, मग गावात काय असलं वातावरण कसलं आहे?
इथलं वातावरण विचारतात काय, वातावरण सगळ्याच पक्षासाठी चांगलं आहे.
नाही, असं ऐकण्यात आले जे गावात स्थानिक लोकाला अ, तिकीट ना देता बाहेरच्या लोकाला दिलेलं आहे, त्यावर आपली काय प्रक्रिया राहील?
नाही नाही, इथं जे आहेत ते स्थानिकच लोक आहेत की आपल्या जे निडेबन मतदारसंघामध्ये जे आहेत ते ते स्थानिकच लोक आहेत.
हां.
निडेबनमधले दोन उमेदवार स्थानिकचेच आहेत आणि काँग्रेसमधून इथला उमेदवार तो मल्लापूरचा स्थानिकच आहे आणि इथला जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तो बी स्थानिकचाच उमेदवार आहे. इथं बाहेरला उमेदवार कोणी लाभला गेलेला नाही.
नाही. मग आता कोणता पक्ष निवडून येईन असं आपलं अप- अपेक्षा वाटते?
आता मी स्वतः काँग्रेसचा माणूस, मला वाटतं की माझाच पक्ष निवडून यावा आणि माझाच यावा, तरी पण माझ्या अंदाजेनुसार जर उदगीर तालुक्यातल्या जर सात जिल्हा परिषदाचा जर विचार जर केलं तर आमच्या काँग्रेसच्या वाट्याला कमीत कमी चार जिल्हा परिषद येतील असं माझं एक खात्रीलायक हे आहे. खात्रीलायक म्हणजे मी गुत्तीला सभा घेतलो, शिरोळा सभाला सभेला होतो, त्याच्यानंतर मी वांजरवाड्याला होतो. असे एक पाच सभा मी माझ्या काँग्रेस पक्षातर्फे घेतलेल्या आहेत. म्हणून माझे असे एक ठाम आहे की सात जिल्हा परिषदमधून पाच जिल्हा परिषद हे काँग्रेसच्याच येतील असं माझं एक मत आहे स्वतः.
इथं घड्याळाला जास्त आहे मतदान.
ये ना हो.
येईल नाही
येत नाही, येत नाही.
उमेदवार व्यक्ती म्हणून निवडून देता का पक्ष म्हणून?
जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या हा हा जो हा जो उमेदवार निवडून द्यायचा जो असतो तो उमेदवार त्या त्या जिल्हा परिषदच्या सर्वांगीण विकासासाठी तो पात्र आहे का ह्याचा विचार करून मतदान केलं जातं.
जिल्हा परिषदला आपल्या आपल्या.
हा काही महाराष्ट्रातली कोणते काही विधानसभेची निवडणूक नाही किंवा लोकसभेची निवडणूक नाही. जिल्हा परिषदच्या पातळीवर जो उमेदवार चांगला कार्य करतो त्याच्या मागे जनता असते. त्याच्या
मतदानाचे हक्क बजावताना गावातील माहोल कसा आहे?
माहोल शांतताच आहे, शांतता माहोल आहे.